नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. <clears throat> आम्ही वैयक्तिक नंबरवर लिंक टाकणं बंद केलेलं आहे आणि आम्ही वेगवेगळ्या विषयावर बोलत असताना जे दैनंदिन घडामोडी होत आहेत त्याचा विचार करत असताना लातूर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचा विचार करत असताना नुकतंच वेगवेगळे मंडळ जाहीर झालेले आहेत, तालुका अध्यक्ष जाहीर झालेले आहेत, जिल्हाध्यक्ष भाजपचे जाहीर झालेले आहेत आणि लातूर ग्रामीणमध्ये बसवराज पाटील मुरुमकर, शहरामध्ये Ajitpatil Kavhekar आणि त्याचबरोबर महानगरपालिकेचा विचार करत असताना जी भाजप आहे ज्यात अजित पाटील असतील किंवा <clears throat> अर्चनाताई असतील किंवा बाकी काही प-, पक्षाचे सामूहिक व्यक्ती हे या ठिकाणी प्रयत्न करत असताना दिसत आहेत. एकंदरीत अमित देशमुख हे काँग्रेसच्या बाजूनं प्रयत्न करत आहेत. तसं बघितलं तर निलंग्यामध्ये थोडाफार काँग्रेसचा प्रभाव दिसून येतो, पण एकंदरीत महानगरपालिका आणि जिल्हा परिषदचा विचार करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. निश्चित <clears throat> ही निवडणूक ही स्टेट लेवल किंवा राष्ट्रीय प्रश्नापेक्षा किंवा जे हालात बघितली, उपराष्ट्रपतीचा राजीनामा असेल किंवा काय म्हणतात त्या हनी ट्रॅप असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं इसको फोडो उधर लाव, माय तरसती ताकाला तूप वाढतो लोकाला, अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. खाजगीमध्ये जरी तुम्ही कोणत्याही पक्षाच्या नेत्याला विचारलं, कार्यकर्त्या तालुका लेवलच्या, जिल्हा लेवलच्या किंवा गाव लेवलच्या, तर निश्चित मुख्यमंत्री माजी शिंदे यांनी जे दोन तीन क्रांतिकारक निर्णय घेतले, ज्यामध्ये लाडक्या बहिणीचा असेल, गोराष्ट्रमाताचा निर्णय असेल किंवा केंद्रांचं शेतकऱ्याला सहा सहा हजार रुपये देण्याचा निर्णय असेल, आणि याचबरोबर आपण जर पाहिलं रमेश कराड यांनी आपले आपले कायम जनसंपर्क अभियान मग वेगवेगळे असतील जाहीर आभार असेल, सातत्यानं जनता जनसंपर्क असेल आणि नुकताच मुरुडचा झालेला जनता दरबार, ममदापूरला होणारा तीस तारखेचा जनता दरबार, रेणापूरला होणारा जनता दरबार, म्हणजे लातूर ग्रामीणमध्ये एकदम डटके सगळी भाजप वज्रमूठ आवळून कामाला लागलेली आहे. त्याच प्रकारे शहरामध्ये सुद्धा आजी माजी लोक भाजपचे डॉक्टर अर्चना पाटील, अजित पाटील किंवा इतर जे आजी माजी पदाधिकारी आहेत तेही कामाला लागलेले आहेत. निश्चित विधानसभेला काही लोकांनी जी गडबड केली त्यावर टीका टिप्पणी होत आहे, तरी परंतु त्या औशामध्ये abhimanyu pawar यांनी औसा असेल, किल्लारी असेल, नंतर कासार शिरसी असेल, विकासाची घोडदौड सुरू केलेली आहे. त्याचबरोबर निलंगा विधानसभामध्ये निलंगा असेल, शिरोअनपाड असेल, देवणी असेल, संभाजीराव पाटील निलंगेकर, नुकताच बसवराज पाटील यांचा तिकडेही दौरा झाला. म्हणजे भाजपचे तीन आमदार अधिक शहर आणि बस आपले संजय बनसोडे उदगीर आणि जळकोट आणि बाबासाहेब पाटील अहमदपूर आणि चाकूर याच्यामध्ये आता हे विनायकराव पाटील काय भूमिका घेणार, खंदाळे काय भूमिका घेणार, हाके काय भूमिका घेणार, तिकडं गोविंद केंद्रे काय, आणि जर लातूर जिल्ह्याला मंत्रीपद मिळालं तर निश्चित म्हणजे हे दोन्हीही महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा शंभर टक्के येऊ शकतात. पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय करायचंय, कोंबडा कोंबडीला दाणे टाकून भांडणं लावायचेत का खरोखर भाजप मग अर्चना पाटील आणि अजित पाटील आणि यांना सहकार्य म्हणून त्या ठिकाणी अभिमन्यू असतील, संभाजीराव असतील, नंतर रमेश कराड असतील, यांना म्हणजे कामाला लावून व्यवस्थित प्रभाग वाटून जर केलं तर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा ह्या अत्यंत सोप्या जाणाऱ्या आहेत. वरचेवर प्रवेशाचं म्हणजे सुरू आहे. नुकताच कपिल माकणे, गोविंदराव माकणे आणि मिरकले वगैरे काही लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी बाबासाहेबाला धक्का द्यायचा प्रयत्न करत असताना निवडणुकीत बाबासाहेब सर्व अर्थपूर्ण घडामोडी व्यवस्थित करतात, तर निवडणूक झाल्यानंतर मात्र मतलब निकल गया तो पहचानते नहीं, हम किसी को जानते नहीं, अशा प्रकारचं चित्र आहे. पण Sanjay Bansode day to day जनसंपर्क, कुणाचा लग्न असेल, कुणाची अंत्यविधी असेल, कुणाचं उद्घाटन असेल, जसं मंत्री असताना त्यांचं चालू होतं तसंच आहे. या उलट मात्र चित्र हे निलंग्यामध्ये अशोकराव पाटील निलंगेकर काय करणार, कारण हाही तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर श्रीशैल उडगे, मैं इधर जाऊं या उधर जाऊं, मैं भाजपा तरफ जाऊं क्या अजित पवार तरफ जाऊं, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आज जरी अफसर पटेल हे जरा गडबड करत असले तरी परंतु नगरपालिकेला त्यांची साथ राहीलच, कारण देवेंद्र फडणवीस हे स्वतः जर लक्ष घातलं आणि औसा म्हणजे त्यांचा वीक पॉइंट आहे, किल्लारी कारखान्याचं काम सुरू आहे आणि एकंदरीत कुस्ती ही एकतर्फा, म्हणजे जर मंत्रीपद मिळालं आणि सगळ्याला घेऊन घुसून काम करायचा जर प्रयत्न झाला तर म्हणजे दोन्ही तिन्ही पाटील, बसवराज पाटील, संभाजी पाटील, त्याबरोबर अर्चना पाटील, अजित पाटील आणि मग बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लातूरचे जिल्हा रुग्णालय असेल किंवा शहरातील वेगवेगळे असेल काय. आणि आता बघा भागो भागो दौडो दौडो एकशे वीसच्या नव बाराशेच्या स्पीडनं अमित देशमुख हे प्रयत्न करत आहेत, लोकांना हसत आहेत, खांद्यावर हात टाकत आहेत, बोलत आहेत, नमस्कार करत आहेत, पण लोकांना विश्वास हा तसा तेवढा वाटत नाही, कारण तेही बाबा कधी दगा फटका देईल, बसूया भेटूया बोलूया म्हणायचं आणि पुन्हा मात्र काम झालं की चल हुट्टी ठेल्या ठेल्याचे उठे असा स्वभाव असल्यामुळं जर रमेश कराड, abhimanyu pawar, संभाजीराव पाटील यांनी लातूर शहरात लक्ष दिलं, उदगीरचे काही लोक, अहमदपूरचे काही लोक, चाकूरचे काही लोक, ह्या सगळ्यांना व्यवस्थित प्रभागनिहाय व्यवस्थित तिकीट, इलेक्टिव्ह मेरिट बघून जर तिकीट दिलं तर सगळीकडेच खूप चांगलं वातावरण आहे. निश्चित महाराष्ट्र सरकारची काम कारकीर्द काही खूप चांगली आहे असं नाही, कारण गावागावात अत्यंत किळसवाणं, लाजीरवाणं, ग्रस घृणास्पद काम आहे. महामंडळ होत नाही, डीपीडीसी होत नाहीत, निधी नाही. हे जरी असलं तरी जो <coughs> जो तो आमदार आपापल्या परीनं प्रयत्न करत आहे आणि जर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं एकशे एक टक्का जिल्हा परिषद आणि त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपालिकेला चांगला कौल मिळू शकतो. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय हे कॉमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर निश्चित आज तरी असं स्पष्ट चित्र जरी नसलं तरी युती आणि आघाडीचा विचार करत असताना युती हे साठ पासष्ट आहे तर आघाडी हे पस्तीस चाळीस आहे. पण शेवटी हम छुपे रुस्तुम है म्हणल्यासारखं जर कोणी काही गडबडा करायचा प्रयत्न केला आणि हायकमांडनं जर निग्लेक्ट केलं आणि महत्त्व नाही दिलं तर मात्र हाबाडा बसू शकतोय. बघूया काय होतंय काय नाही, पण एकंदरीत जोरात रस्सीखेच सुरू आहे. बघूयात मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.